बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आंघोळ करून झाल्यानंतर देवाच्या पाया पडलो.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
हिचं चाललं होतं इकडं चपात्या लाटायचं काम. आई म्हणली, मी तुला चपात्या लाटून देतोय, तेवढं तू गॅसवरती भाज. आईला म्हणलं, जो हुकुम मेरे आका. लहान पोरांना कसा डॉक्टर इकडून तिकडून धरतो, तसं मी चपातीला धरलं आणि तव्यात आपटलं. मला काय एवढी चपाती तव्यात टाकता येत नाही नीट, पण आपलं चालू आहे. आईला मला चपात्या भाजवायचा उद्देश एकच आहे, जरी मी नसले असले कुठं का बाहेर गेले तर तू घरी राहिलं तर उपाशी नाही राहायला पाहिजे. आजकाल कोण कोणाचं नाही या जगात. आई बरं बोलण्याच्या नादात चपातीची एक बाजू करपली. आई म्हणली, लागला का चपात्या जाळायला? म्हणलं, तू कशाला आली माझ्यापाशी, जळली का नाही चपाती आता? सकाळी ठेवलेला चहा गरम गरम करून माझ्याच वाट्याला आला. मी पण त्याला गरम केला आणि गरम झाल्यानंतर परत एक कप चहा गाळून घेतला. सकाळी गरम गरम करून तुला कोणच नाही पेलं, मला वाटतंय तू माझ्याच नशिबात होता. चल जाऊ दे, मी तुला पिऊन टाकतो. सकाळी भावाला 7ला कामाला जावं लागते म्हणून आईने नाश्त्याला बिस्किट पुडा आणली होती आणि त्यातले 3 शिल्लक राहिली होती. मग या बिस्किट पुड्याला असंच खुलेआम सोडलं का नाही, संध्याकाळपर्यंत जमिनीच्या वाटणीला जेवढी माणसं नसतात का नाही तेवढे बिस्किट पुड्याच्या वाटणीला माणसं जास्त असतात. 3 बिस्किटावर कुठं जुळतंय काय? मग मगाशी जळलेल्या चपातीचं चहा चपाती बरं बुकणा पाडायला चालू केलं. म्हणलं असं पण जळलेली चपाती आता कोण खाणार नाही, मलाच खावा लागणार आहे. घरातली सगळी कामं आवरल्यानंतर दाराला कुलूप लावलं आणि आम्हाला जायचं होतं आजच्याला वाल तोडायला, त्याच्यामुळे एवढी वडवड चालू होती. मी नाही निघालो वावरात, बाजार नाही तर वाल मरणाची तोडायला येते. जेव्हा बाजार असतोय तेव्हा 7-8 किलो बाजार गावते. काय लाका वाले. वावरात पोचल्यानंतर म्हणलं पहिलं 2 दिवस आपण मोकारी पाणी लावलं होतं. मोकारी पाणी लावल्यामुळं सगळं वावरात चिकचिक झालं होतं. पप्पाला जर कळालं का नाही मी 2 दिवस मोकारी पाणी लावलं होतं, पप्पा म्हणेल का मी कधी लावलं नाही, तू डायरेक्ट मनाचाच राजा झाला. पहिलं वाल तोडायच्या आधी मोटरचं खोकं उघडलं आणि ॲटो बंद करून लगेच मोटर बंद करून टाकली आणि लगेच इकडं दणादण फ्यूज काढून टाकलं. म्हणलं लाईटीचं कमी जास्त झालं तरी काय घोटाळा व्हायला नको. मी इकडं मोटर बंद करून येस्तोवर आईने इकडं वाल तोडायला चालू केलं, पण आई इकडं पिशवी विसरली. म्हणलं 80 साल की हो गई है क्या माँ, तू अभी भूलने लगी है. मी पण इथं किडक्या शेंगांची पिशवी कमरेला बांधून घेतली. कसं आहे, माणसाच्या डोक्यात गणगण असली का नाही एखादी गोष्ट विसरती. मी पण इकडं वाल तोडायला चालू केली. आजच्याला पप्पा वाल तोडायला नसल्यामुळं पप्पाची एक सरी आम्हाला एक्स्ट्रा तोडायला लागणार होती, कारण का पप्पा गेलो होतो आत्याच्याकडं, आत्या जरा आजारी म्हणून भेटायला.
आई मला म्हणली त्या झाडावरती कोसळ. आई किती चॅप्टर इकडे लगेच मिसरी खायला लागली. मला म्हणली त्या झाडावरती बघ इथं बारीक बारीक गोसाळे. मला तिकडं नादावलंय आणि इकडे गुपचूप मिसरी खायला आली. अगं काय काय.
एवढीच बारीक. पप्पा तोडायला नाही, पप्पांचा फोन आला होता. एकच गोण तोडा तुम्ही, लई तोडू नका, कारण का तुम्हाला न्यायला यायची नाही. मग अण्णाचा फोन त्याच्यासाठीच आला होता मला. म्हणलं आईला नीट गाडीवर नाही बसता यायचं, एकच गोण तोडा आपली. ती वर बघून बघून डोळं दुखते. मिसरी लावली ती नाही सांगता येत पै.
डोळं नाही, डोकं दुखतं मग.
तीच की डोकं म्हणते, वर बघून बघून डोळं दुखते. मिसरीने बी दुखतं आई, वर बघ चक्कर येते, वर बघून बघून डोकं दुखते. दिवाळीत काय व्हायचं माहिती का, इथून इथं वर गेलं ना लगेच माल सापडायचा, बादली भरायची. आता नाही, आता म्हणलं बघावं आजच्याला एका सरीला 10 किलो माल सापडतोय का नाही, बळ बी नाही सापडला. थंडीमुळं त्यात काय बिया व्हायचंच नाव घ्याय ना, शेंगा बी गारटल्यात बिचाऱ्या. आता अण्णा असतात आपल्या तिघांच्या सऱ्या कडेला गेल्या असत्या.
मग काय.
<laughs> आता दोघांच्या सऱ्या कडेला गेल्या. माणूस नाही नसलं ना तेव्हा लय आठवण येते ना, असले ना काहीच आठवण नाही. अण्णाला पण आपली आठवण येत असेल. आता आमच्या 3 साऱ्या कडेला गेल्या असत्या, पण आता 2च साऱ्या कडेला जाणार.
माझ्या शेंगा तोडून झाल्यानंतर मी आईच्या सरीत शेंगा तोडायला आलतो, कारण का आजच्याला दोघांना शेंगा तोडायच्या होत्या, त्याच्यामुळे एकाची सरी राहिली तर एकाला मदत करावंच लागणार होती. मी जिथं शेंगा तोडतोय का नाही तिथं आम्हाला आता एवढ्या शेंगाच गावाना, कोण शेंगा चोरतंय तेच कळना. जोपर्यंत माणूस जिवंत आहे का नाही तोपर्यंत देव कधी न्यायनिवाडा करत नाही. मेल्यावर न्यायनिवाडा करण्यापेक्षा माणूस जिवंत आहे का नाही तोपर्यंत न्यायनिवाडा करा. मेल्यानंतर न्यायनिवाडा झाला का नाही आपण बघायला नसतो. कसं आहे माहिती का, मेल्यानंतर स्वर्गसुद्धा दिसतो, पण आपल्याला दुसऱ्यांना सांगता येत नाही.
माल असायचा आहे का नाही, हिकडच्या बी सरीला असायचा आणि हिकडच्या बी असायचा. मालच नाही गावात ह्या सरीला, अजिबात माल नाही गावात. कोण चोरतंय काय माहिती. गणपती बाप्पा एवढं वावरात असून बी त्यांना काही शिक्षा बी देता येईना, नुसतेच बसलेत वावरात.
दोघांची पण बादली भरल्यामुळं मी नाही निघालो होतो गोणीमध्ये शेंगा वतायला. सकाळ सकाळी कोणाच्याच वावरात पाणी नसते, त्याच्यामुळं पोतं करा वल्ल करायचं राहूनच जाते. ह्या नळीला पाणी असून म्हणलं ह्या नळीला पण पाणी नव्हतं. छोटंसं डबकं होतं त्याच्यात पण पाणी होतं. म्हणलं आपल्याला काय त्याच्यात पोतच वल्ल करायचं, टाकलं पोतं आणि घेतलं वल्ल करून.
मला वाटलं आता कुठंच पाणी नाही, डायरेक्ट आता बोर चालू करायला लागते. नशीब एक डबकं सापडलं. मला पाणी नव्हतं ते आई, पण डबकं होतं, डबक्यात केलं, भिजवून टाकलं. नाही तर मला वाटलं आता बोरच चालू करायला लागतंय का आपली तेवढ्यासाठी.
आईला कोण दिसलं काय माहिती, आईला म्हणलं क्रिश का गाणं सुने घे. आई म्हणली कोणतं क्रिश, मग म्हणलं वट ना पटक्याने ह्याच्यात कुठं इकडं तिकडं बसते, आपल्याला वाल तोडायची पडली एकतर. शेंगा वतून झाल्यानंतर जरा पाणी पिलो, म्हणलं कवा प्यायला भेटते काय माहिती सरी लावायच्या नादात.
चहा जर जास्त असताना ती जळलेली चपाती अख्खी खाल्ली असती. जळलेली चपाती अर्धी खाल्ल्यामुळं भूकच लागली मला.
जाऊ दे, एक सरी लाव.
नको घे जेवून.
नको, राहू दे. एकटी जेवत बसशील मग तुझ्या बरोबर कोण जेवाय नाही राहायचं. एक सरी लावतो आणि मग जेवतो. आता ही बाटली फोडली होती आणि ती कायला घेतली? नको.
हाडकं ताणितोय, हाडकं ताडून काही होणार नाही तो घे.
एक सरी झाल्यावर जीव, एक सरी झाली ना मग जीव. तुझ्या बरं नाही ना मग कोण जेवायला. वाल तोडतोय म्हणल्यावर पप्पांना काय राहावं नाही. पप्पा आले दादा डाऊन मध्ये, पप्पा पण येते दादा तोडायला. आम्ही म्हणलो होतो 2-3 दिवस राहावं आत्याची तर लगेच आले आम्ही वाल तोडायला लागले. म्हणले असते ही नीट नाही वाल तोडायची, चला आपलं.
अण्णा लय भारी तोडली.
<laughs> काळजी असते बाई किती काय केलं तरी. आता गाडी तुला नेता येणार आहे का माल? मलाच एकट्याला न्यायला लागला असता. गाणं दौंडमध्ये म्हणजे काष्टीच्या बाहेर आलाय. दौंडमधून इकडे यायला किती वेळ लागणार आहे? आता वाजल्यात 12.
येणार ना 1-1.5 वाजेपर्यंत.
1-1.5 वाजते का? पण ही भेटणं ना बस गाड्या भेटणं या आपली स्वतःची गाडी असते की लगेच येते.
हा ह्याच
वडाच्या पारंब्या लागल्यावानीच लागल्यात आहे का ना? लय भारी शेंगा लागल्यात हक. गडच्या गड शेंगा लागल्यात. लोंबल्या आईच्या खाली साऱ्या. <laughs> आई आता तुला बसूनच तोडायला लागणार आहे, उभं राहायची गरजच नाही. येतं काय? चल परत आता जेवणाची वाय. चल आता आपण पाणी प्यायला सुट्टी केली एक बादलीला. आता वाजायला आले की का 2. एक सरी लावल्यावर म्हणलं जेवाय जेऊ, 2च वाजले डायरेक्ट एका सरीला. लय वेळ लागायला लागलाय.
वाल तोडायच्या नादात गाडी कधी उन्हात आली ती कळतच नाही. म्हणलं आता गाडी पहिली सावलीत लावली पाहिजे. गेल्या वेळेस मी गोंद धरली होती. आई म्हणली आता तू होत. आई म्हणली आता क्रिसचं गाणं ऐकायचं काय? नको म्हणलं बाई, मला भूक लागली, तुझं क्रिसचं गाणं ऐकायला मला टाईम नाही. हात धुवून घेतला, म्हणलं आता पहिलं जेवण करावं बाबा. तू 12ला म्हणलं जेव म्हणली होती आई, त्याला वाजले आता 2. म्हणलं पहिलं जेवावं. गाय गडबडीत आईला हात धुईला पाणी न्यायला डबडंच आणलं नाही. मग तिथं पाईप पडला होता, खालून हात लावला आणि पाईपात पाणी भरलं. आईला पाणी दिल्यानंतर पहिलं मी इकडं जेवायला बसलो. जेवायला केलं तर वांग्याचं कालवण, वांग्याचं कालवण एवढं 2 चपात्या कसं खायचं म्हणलं आता ॲडजस्ट करूनच खायला लागेल. मी इकडं वांग्याच्या कालवणाचा बुकणा वाढायला चालू केलं. जेवण झाल्यानंतर परत शेंगा तोडायला चालू केलं. आईला म्हणलं अजून फक्त 2 सऱ्या तोडायच्या आणि बास करून टाकायचं.
आत्याच्याकडून पप्पांनी काय आणले माहीत काय माहीत काय माहीत. चला म्हणले पटापटा चला, मी नाही तर चिंगरी होत निघाले आता. उद्या तर पिशवी अयो चिंगरी उधळत आलोय आम्ही. 2-3 चपाती आणले होते जरा बेळ घेऊन.
अरे बेळ काय काय त्यात कांदा दिल्यात.
आईने लगेच इकडं भेळ कालवायला चालू केली. मला त्याच्यात एक पापडी दिसली तसली. ही पापडी खायची म्हणली का नाही लय मजा. पहिली लय भांडणं व्हायची या पापडीसाठी.
आम्ही सऱ्या तोडायला गेलेलो, माघारी आले. पप्पांनी आणले बेळ. चला म्हणले चला. आणि आई म्हणते आईस्क्रीम आणली का नाही?
पप्पाला घरी पोचायला किती वेळ लागन ते काय आत्याला माहीत नव्हतं. त्याच्यामुळं आत्याने पप्पाला चटणी चपाती दिली होती वाटत खायला. उगं नाही म्हणत येड्या बहिणीची येडी ही माया. नाहीतर आत्ताच्या बहिणी हाय माझा मला हिस्सा दे, तुझं तिकडं काय का व्हायना. मी इकडं भेळीचा बुकना पाडायला चालू केलं. मगाशी वांगण चपाती खाल्लं होतं तेव्हा माझं काय एवढं पोट भरलं नाही, कारण का वांगं थोडंच होतं. पप्पा बाळूमामाच्या रूपातच लवकर वावरात आलं. जेवण करून मी नाईने नुकत्याच शेंगा तोडायला चालू केलं तर पप्पांचा आवाज कानावर पडला, चला रे पोरांनो तुमच्यासाठी खायला आणले. पप्पाच्या रूपात बाळूमामा चालू. बाळूमामा म्हणल्या, जगाच्या पाठीवरती माझं भक्त कुठं का असाना, मी त्यांच्यावरती नजर ठेवून ये आणि ज्यांनी त्याच्यावरती वाईट नजर टाकली का नाही, इंगळी बनवून त्याचा कार्यक्रम केल्याशिवाय सोडतच नाही. देव कुठल्या ना कुठल्या रूपात येतो, फक्त ते माणसाने ओळखावं लागतं. रोज दारात कुत्रं येतं म्हणून आपण त्याला चपाती टाकत नाही, पण तेच कुत्रं कुठल्या रूपात येईन ते माहिती नाही, त्याच्यामुळं टाकत जावा.
अण्णा होऊ द्या सावकाश, जातो आम्ही. चले आई, आई तर लगेच हा तिकडूनच न्यायचं होय.
चल आता. इथून चल. हा.
हे नको, तिकडूनच आणि इकडे वज येतं बरोबर.
चल. हे सारखं जाऊन येऊन फुलं गळत्यात ती नको आणू आणला.
तिकडे मोकळं घेऊन गळू दे, जाऊ दे आजू गळण तेवढी गळण, इकडे वज बरोबर यायलाच लागतंय घेऊन बाजूला.
अरे मीच हँग झालो तुमच्या दोघांच्या निर्णयात. <laughs> शेवट एक निर्णय फायनल झाला, खालून तोडत यायचे. म्हणजे पप्पाचं कसं म्हणजे म्हणणं आहे, बादली जरी भरली ना परत रिटर्न घेऊन जायला लागते. तसं खालून आहे ना तोडत तरी येते माणूस.
नेमकं माझ्या बाजूला खाली शेंगा लागल्या होत्या, मग काय खाली बसूनच शेंगा तोडायला चालू केलं. आता बेळ खाल्ल्यावरती कुठं जरा जीवात जीव आला वाटते. आईने पण इकडं वाल तोडायला चालू झाली आणि पप्पांचं जेवण झाल्यानंतर पप्पांनी पण इकडं वाल तोडायला चालू केले. आता कसं तिघांच्या सऱ्या वन टाईम जाणार.
चुप पुढं आली आहे ना काय. मिसरी लावायचं काम चाललंय. अगं आई काय अगं किती वेळा सांगितलंय लावू नको.
आता र देवा, डोगेश बाई तर पाटला करत करत माझ्या वावरात आले. म्हणले अरे पावती कवा देतो? अरे आता वावरात कुठं पैसे घेऊन येतात वय, उद्या उद्या उद्या. माझी सरी तोडून झाल्यानंतर मी आईच्या सरीत आडवं तोडायला आलो होतो, पण आईच्या सरीत पण खालीच माल लागला होता, म्हणून खालीच बसून शेंगा तोडायला लागल्या. काय का होईना पप्पांनी आमच्या मागून येऊन अर्धा जार तोडला. माणूस असलं का नाही तरी समाधान असतं, ठेंब ठेंब तळसाचं. मी इकडं पोत्याचं तोंड गार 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 फिरवलं आणि पप्पाला म्हणलं मारा आता नरड्याला घाटन. पप्पा म्हणले घाटन नाही मारत, मी चाडी घाट मारतो, त्याने पण जीव जातो. म्हणलं ह्याच्या आधी काही जेलमध्ये होता काय? नाही म्हणलं घरी होतं. तुला काय करायचे? नाही म्हणलं मला नाही काय करायचं.
पप्पाला म्हणलं ह्या गोणीला फाशी देता का? पप्पा म्हणले ह्या गोणीला फाशी नाही देता येत, ह्या गोणीचं तोंड शिव, ज्यादा नको बोलू नाही तर तुझं तोंड शिवेन.
लाकूड घे एक लय जवळ जवळ शिव. तसं शेंगा निघून पडत बाळा.
म्हणलं नको नको, माझं नका शिव. मला एका ताईंनी कमेंट केली होती, आईला जड वजं उचलून नको देऊ. आईला म्हणलं तेरा बेटा इधर खडा है, अभी हात नहीं लगाने का. पप्पा तर असं वाटत होतं काही शाळेतच निघाले, कारण का पप्पा आत्याचीतून आलं होतं आणि डायरेक्ट वावरात आलं. आता म्हणलं ती बाचकं माझ्या मानावर टाकून माझा कार्यक्रम फिक्स करता का, जरा मागं घ्या की. पप्पांना घरी सोडलं, पप्पांनी लगेच एक बाचकं पण घरी नेऊन टाकलं.
आईला म्हणलं होतं चालत नको येऊ, आई आली आहे चालत निम्म्या रस्त्यात. आता म्हणते न्यायला ये, आता इथं थोडा डाळ आहे, डाळाने गाडी कशी थांबणार, म्हणलं मग थोडं पुढे ये.
आईला म्हणलं होतं लिंबापाशी थांबायला लावलं होतं. आई म्हणली अरे तेवढंच पेट्रोल वाचतंय, परत उद्याच्याला तेवढंच आपल्याला होतंय. हातपाय तोंड धुवून मस्तपैकी चहा ठेवला होता. मग मी 2 कप चहा गाळून घेतलं मला आणि आईला.
Thank you.
जेवण झाल्यानंतर वाल निवडायला बसलो. आई बसली होती मेथीची भाजी निवडत. म्हणलं आता आईला म्हणण्यात काय अर्थ नाही, वाल निवडायला ये. मेथीची भाजी निवडून झाल्यानंतर आईने मला वाल निवडायला मदत केली. आईला म्हणलं जरा आराम करायचा ना. आई म्हणली माझ्या डोळ्यात एकत एक पोरगं काम करायचे आणि मी ते बघत बसायचे, ते मला शोभणार आहे का? आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.